नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणात नेमकं काय घडतंय? खरा खेळ तर शिंदेंचाच झालाय. देवेंद्र फडणवीस हे सेफ झालेत आणि शिंदेंनी ज्या ज्या उचापती गेल्या एक ते दीड वर्षात फडणवीसांविरोधात केल्या, आता तीच कर्माची फळे शिंदेंना भेटत आहेत. ठाकरेंना संपवता संपवता शिंदे गटच कसा संपणार याची महत्त्वाची बातमी आलेली आहे आणि फडणवीसांनी आणि ठाकरेंनी मिळूनच हा गेम केला आहे का, अशी सुद्धा जोरदार चर्चा राज्याच्या वर्तुळात आहे. नेमकं काय झालंय हे सविस्तर बघण्या अगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय तथा इतर घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर आपण सुरुवात करूया, नेमकं शिंदेंचं काय चुकलं आणि शहांनी आणि देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्यासोबत काय करायचं ठरवलं आहे, आपण बघूया. गेल्या काही दिवसापासून राज्यात मराठा आंदोलन गाजत होतं. मनोज जरांगे पाटील हे शिंदेंची वाहवा करत होते तर देवेंद्र फडणवीस यांना शिवीगाळ करत होते, त्यांच्यावर टीका करत होते. मात्र पाच ते सहा दिवसाचा जो आंदोलनाचा पाडाव होता तो संपला, उपोषणसुद्धा संपलं. देवेंद्र फडणवीस यांनी राधाकृष्ण विखे पाटील आणि बाकी मंत्र्यांची टीम यांच्याद्वारे ते उपोषण सोडायला भागसुद्धा पाडला आणि काही प्रमाणात मागण्यासुद्धा मान्य केल्या. यामध्ये देवेंद्र फडणवीस तर हिरो झालेच, परंतु जेव्हा हे आंदोलन चालू होतं तेव्हा शिंदे आळीमिळी गुपचिळी करून बसले होते. ते जरांगे पाटलांना समजवण्याच्या भानगडीत पडलेच नाहीत. उलट ते आपल्या दरेगावी जाऊन बसले आणि देवेंद्र फडणवीस यांना एकटं पाडलं. त्यासोबत अजित पवारसुद्धा गप्पच होते. त्यामुळे सत्तेत दोन्ही उपमुख्यमंत्री मलई खायला आहेत, परंतु राज्याचा जेव्हा प्रश्न येतो त्यावेळी देवेंद्र फडणवीस यांना एकटं पाडल्याची जी काही देवेंद्र फडणवीस यांना खेळी समजली होती. त्यामुळेच जेव्हा अमित शहा आले लालबागच्या राजाच्या दर्शनाला, त्यावेळी सुद्धा अमित शहांनी एकनाथ शिंदे यांची वेगळीच वैयक्तिक बैठक घेऊन शिंदेंना झापल्याची सुद्धा चर्चा जोरदार रंगत आहे. एकट्यात बोलताना ज्यावेळी शिंदे अमित शहांची वाट बघत होते, परंतु एक ते दीड तासानंतर शहांना शहांनी त्यांना वेळ दिला आणि ज्यावेळी त्यांची भेट झाली त्यावेळी त्या बैठकीत शहा यांनी शिंदेंना झापल्याची चर्चा आहे. कारण राज्यात जे काही आंदोलन चालू आहे त्यामागे शिंदेच आहेत असं सुद्धा राजकीय वर्तुळात चर्चा होत असताना नेमकं तुम्ही या मराठा आंदोलकांना जी रसद पुरवत आहात का आणि ती पुरवत आहात तर लवकर बंद करा, अन्यथा आम्हाला काही कारवाई करावी लागेल असा इशारा शहांनी दिल्याचं समजतं.
त्यामुळे एकनाथ शिंदे नाराज झाले होते आणि त्यामुळे ते परत एकदा त्यांच्या दरेगावी गेले आणि राज्यात उपमुख्यमंत्री असून अजून एक उपमुख्यमंत्री आहेत, त्यामुळे एवढे अधिकार नसताना सुद्धा शिंदे नाराज आहेत. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांनी जो आरक्षणाचा प्रश्न आहे तो सोडवला. त्यामुळे शिंदेंना जे वाटत होते ते झालंच नाही आणि शिंदेंना जी हिरो बनायची संधी होती ती गेली. उलट यामध्ये देवेंद्र फडणवीसच हिरो बनून गेले आणि मराठा आरक्षणाला एका मराठा नसताना त्यांनी जो काही निर्णय दिला आणि मराठ्यांना आरक्षण दिलं अशी चर्चा झाली. भाजपाच्या I T सेलने सुद्धा अनेक ठिकाणी हीच भाषा वापरली की मराठा मुख्यमंत्री असून कोणीच दिलं नाही, ते देवेंद्र फडणवीस यांनी ब्राह्मण असताना दिलं. त्यामुळे शिंदेंची गोची मात्र सगळीकडे झाली. त्यामध्येच त्यांना असंही दिल्लीवरून समजतं की तुम्ही तुमचा पक्ष आणि चिन्ह हे विलीन करा आणि भाजपामध्ये सामील व्हा, तरच तुम्हाला आम्ही सत्तेत ठेवू शकतो. त्यामुळे शिंदे यांची जी जोरदार अडचणच झालेली आहे, त्यामुळे आता पुढे काय निर्णय होतो याकडे सुद्धा लक्ष लागलेलं आहे. त्यामुळेच आता भाजपाला शिंदे नको आहेत आणि जे पक्षचिन्ह आहे ते ठाकरेंना कोर्टाद्वारे सुद्धा देऊ शकतं. त्यामुळे भविष्यकाळात शिंदेंचा जो गट आहे तो भाजपामध्ये विलीन एकतर होऊ शकतो किंवा शिंदेंचं राजकीय करिअरसुद्धा संपू शकतं आणि ठाकरेंना पुन्हा पक्षचिन्ह मिळू शकतं. कारण भाजपाची वक्रदृष्टी शिंदेंवर पडली आहे असं सगळीकडे जोरदार चर्चेलं जात आहे. येणाऱ्या काळात शिंदे हे काय राजकारण करतात याकडे सुद्धा लक्ष लागलेलं आहे आणि काही दिवसापासून त्यांच्याकडे जे इन्कमिंग चालू होतं ते सुद्धा बंद पडलेलं आहे. म्हणजेच ठाकरेंना संपवता संपवता शिंदे स्वतःच्या चालाकीने भाजपाच्या नजरेत विलन ठरून स्वतःच पक्षांनी चिन्ह गमावून पुन्हा एकदा राज्याच्या राजकारणातून बाहेर होतील अशी शंका व्यक्त केली जात आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, शिंदेंना जे काय आता राजकारण चालू आहे ते देवेंद्र फडणवीस आणि ठाकरे मिळून शिंदेंना संपवतील का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय हिंद.